SARTHI, Mahajyoti, TRTI, BARTI तसेच आता नव्याने स्थापन झालेले ARTI या संस्थांद्वारे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याच्यामध्ये काय करतोय तर यामध्ये तुम्ही आता फक्त अर्ज भरताय, एक्झाम कधी होईल ते तुम्हाला कळवलं जाईल आणि आता सध्या तुम्ही एक्झामचा फॉर्म भरत आहात. मग बऱ्याच वेळा लोकांना प्रश्न पडतो की फॉर्म म्हणजे मी किती एक्झामसाठी अपेअर होऊ शकतो, तर तुमचं ग्रॅज्युएशन ज्यामध्ये आहे त्या पद्धतीने तुम्ही अपेअर होऊ शकता. पोलीस भरतीसाठी तुम्हाला पदवीची गरज नाही, बारावीचा अर्ज, बारावीचे पास झालेले लोक अर्ज भरू शकतात. त्यानंतर जे लोक पदवीधारक आहेत तर ते लोक कंबाईन, राज्यसेवा, UPSC असे सगळे अर्ज भरू शकतात. त्यानंतर जे इंजिनिअरिंग वाले आहेत ते एम ई एस साठी सुद्धा अर्ज भरू शकतात, पर्टिक्युलरली सिव्हिल मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे जे मुलं आहेत ते. आणि त्यानंतर जे वकील आहेत किंवा एल एल बी केलेले आहेत ते जे एफ एम सी साठी अर्ज भरू शकतात किंवा एस एस सी बँकिंग पण आहे, तिथेही प्लेन ग्रॅज्युएशन चालतं. त्यामुळे तुमचं ग्रॅज्युएशन कशामध्ये आहे त्या पद्धतीने अर्ज भरा. लक्षात घ्या, एक विद्यार्थी एकापेक्षा जास्त एक्झामला अपिअर होऊ शकतो. मग तुम्हाला त्या पद्धतीने कोणती स्कॉलरशिप मिळेल त्या पद्धतीने तुम्हाला, अं, जिथे तुम्हाला नंबर लागेल ती स्कॉलरशिप तुम्हाला मिळेल आणि त्या पद्धतीने तुम्हाला ती स्कॉलरशिप अलोकेट होऊन ऑफलाईन वर्ग सुद्धा मिळतील. All the very best, thank you very much.